Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात अनेक शिवसेनेचे नेते आणि पदाधिकारी कथोरे यांना शुभेच्छा देताना पाहायला मिळतात. शिवसेनेचे माजी गटनेते श्रीधर पाटील यांनी मांजर्ली परिसरात, उपशहर प्रमुख प्रवीण राऊत यांनी कल्याण कर्जत महामार्गावर, माजी नगरसेवक अरुण सुरवळ, सुभाष गोरे यांच्यासह शहरातील अनेक माजी नगरसेवक, नेते आणि पदाधिकाऱ्यांनी कथोरे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्यातच खरवई परिसरात महेश जाधव हे शिवसेनेत असून त्यांनी कथोरे यांचा बॅनर लावला आहे. त्यामुळे खरवई सुद्धा शिवसेनेला चेकमेट देण्यासाठी त्यांचाच गडी चेक देणार का असा प्रश्न उपस्थित झालाय. शहरातील या संपूर्ण बॅनरबाजीमुळे बदलापुरातील शिवसैनिक शिवसेनेला शह देताय की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. आगामी पालिका निवडणूक दोन महिन्यावर येऊन ठेपली आहे. त्यामुळे नक्की बदलापूर शहरात काय घडणार याची देखील चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. शिवसेनेचे नेते शहरभर बॅनर लावत असताना वरिष्ठ नेते त्यांना सांभाळण्यात कमी पडतायत की काय अशी सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे आगामी पालिका निवडणुकीत शिवसेनेकडूनच शिवसेनेला शह मिळतो की काय हा प्रश्न उपस्थित झाला आहे. नगरपालिका निवडणूक आधी काही नेते पक्षांतर करतील अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत बदलापूर शहरात शिवसेना विरुद्ध भाजप असा संघर्ष देखील पाहायला मिळू शकतो. मात्र यापूर्वी भाजप सेना युतीबाबत वरिष्ठ नेते काय निर्णय घेणार हे देखील पाहावे लागणार आहे. दरम्यान या शुभेच्छा जरी वैयक्तिक असल्या तरी कथोरे आणि म्हात्रे यांचे मतभेद सर्वश्रुत आहेत. आगामी पालिका निवडणुकीत काय चित्र पाहायला मिळणार हे येत्या काही काळात स्पष्ट होईल. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.